वैभव चांदे यांची पोलादपूर तालुका भाजप अध्यक्षपदी निवड. शतप्रतिशत भाजपा या अभियानाअंतर्गत ग्रामीण व शहरी भागात भाजप मजबूत बनावा यासाठी भाजपमध्ये अनेक संघटनांमध्ये अनेक पदाधिकारी बदल होत आहेत आणि त्या अंतर्गत पोलादपूर तालुका भाजपच्या अध्यक्षपदी युवा नेतृत्व वैभव चांदे यांची आज निवड झाली आहे. वैभव चांदे यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव असून बोरावळे ग्रामपंचायतमध्ये त्यांनी सरपंच पद भूषवलंय. सध्या ते महाड पोलादपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी कार्यरत आहेत आणि त्यांचा याच कामाचा भविष्यात पोलादपूर तालुक्यात ग्रामीण भागात भाजपचं संघटन वाढवण्यासाठी मदत होईल यात शंकाच नाही. त्यांच्या या नियुक्तीचं पत्र त्यांना जिल्हा सरचिटणीस बिपिन दादा महामुनकर, दक्षिण रायगड भाजपा उपाध्यक्ष मनोज भागवत, माजी तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, तालुका महिला आघाडी प्रमुख माई शेठ, माजी सरपंच निवृत्ती उतेकर, गणेश कदम, जंगम साहेब व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. त्यांच्या या निवडीबद्दल भाजपचे जिल्हाध्यक्ष खासदार श्री धैर्यशील पाटील, आमदार श्री प्रवीण दरेकर, माजी आमदार श्री पंडित शेठ पाटील, श्री आस्वाद पाटील अशा अनेक मान्यवर व विविध समाजसेवी संघटनेने अभिनंदन केलेलं असून त्यांना या निवडीबद्दल शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.